नमस्कार मित्रांनो, वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या जॉब्सबद्दल जेव्हा आपण चर्चा करत असतो तेव्हा जे आपल्यासमोर ज्या संधी असतात त्याच्यामध्ये सिलेक्ट कशा करायच्या, त्या निवडायच्या कशा, हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो. त्याच्यामध्ये आपलं ॲम्बिशन, आपलं एज्युकेशन क्वालिफिकेशन, आपल्याकडे असलेले स्किल सेट्स याच्यानुसार आपण पुढे वाटचाल करू शकतो. तरी पण माझ्या वैयक्तिक मतानुसार करिअर प्लॅनिंग करणं अलीकडे खूप दुरापास्त होत चाललं आहे. कारण करिअर प्लॅनिंगसाठी ज्या गोष्टींवर आधारित आपल्याला प्लॅनिंग करायचं ती माहितीच आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. मग अशा वेळी करायचं काय? करिअर मॅपिंग हा चांगला उपाय ठरू शकतो. कारण करिअर मॅपिंग म्हणजे काय, समोर जे आपल्याला दिसेल 2, 3, 4, 5 वर्षामध्ये जे काही गोष्टी घडतात किंवा 5-10 वर्षामध्ये घडतील त्यानुसार आपलं करिअर त्या मार्गाने न्यायचं, याला करिअर मॅपिंग म्हणतात. किंवा मार्केटमध्ये ज्या संधी असतील त्यानुसार आपली स्वतःला तयार करून अपस्किल करून त्या मार्केटच्या संधीचा फायदा उठवायचा म्हणजे करिअर मॅपिंग. करिअर मॅपिंगचा दुसरा अर्थ असा होतो की आपण ज्या क्षेत्रामध्ये आत्ता आहोत त्या क्षेत्रामध्ये जर भविष्यामध्ये काही इश्यूज येणार असतील जॉबच्या रिलेटेड किंवा इंडस्ट्री रिलेटेड किंवा कामाच्या संबंधित, तरी पण आपल्याला व्यवस्थितपणे आधीच प्लॅन करून त्या अवघड जागेतून बाहेर पडता आलं पाहिजे. त्यासाठी करिअर मॅपिंग अतिशय महत्त्वाचं असतं. आणि करिअर मॅपिंग करताना ज्या गोष्टी उपलब्ध असतात, जी माहिती आपल्याकडे उपलब्ध असते त्या माहितीवर आधारित आपण पुढचे एक शॉर्ट टर्म प्लॅन म्हणजे 4, 5, 10 वर्षापर्यंतचा प्लॅन करू शकतो. आणि प्लॅनिंग हे लाँग टर्म असतो, 15, 20, 25, 30 वर्षांचा. तर सध्याच्या जी करिअर प्लॅनिंग डेट आहे, सध्याची परिस्थिती करिअर मॅपिंगची आहे. आणि या करिअर मॅपिंगच्या परिस्थितीमधूनच आपण जेव्हा रोजगाराच्या संधी लोकांपर्यंत, मुलांपर्यंत पोहोचवतो, तेव्हा माझं वैयक्तिक मत असं आहे की मानवी बेसिकली ट्रेंड, मॉडर्न ट्रेंडवर न जाता वैयक्तिक मानवी जे स्वभाव आहेत त्या स्वभाव वैशिष्ट्यावर आधारित जर आपलं फील्ड असेल, जॉबचं इंडस्ट्री असेल, तर ती कमी इम्युन असते, ती इम्युन असते मार्केटमधल्या व्हेरिएशन्स, फ्लक्च्युएशन्सनुसार. उदाहरणार्थ फूड इंडस्ट्री, त्याला रिसेशन येणं शक्य नाही कारण मानवाला अन्नाची गरज लागते. एंटरटेनमेंट, त्यानंतर स्पोर्ट्स, आणि हे झाले 3 वेगळे फील्ड. त्याबरोबर फार्मास्युटिकल, मेडिसिन. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट जी असते ती मानवी ग्रीड आणि फिअर, लोभ आणि भीती यावर आधारित जे काही क्षेत्र आहेत ते सगळे मानवी आयुष्याच्या शेवटपर्यंत चालत राहणार. त्यामुळे असंच एक क्षेत्र मी तुमच्यासमोर आणतोय, मानवी ग्रीड आणि लोभ आणि भीतीवर आधारित cyber security. बेसिकली आपण ज्या चर्चा करत असतो, सगळ्यांना सॉफ्टवेअर टेस्टिंगमध्ये जायचं आहे, सगळ्यांना सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये जायचं आहे, सगळ्यांना AIमध्ये जायचं आहे, सगळ्यांना MLमध्ये जायचं आहे, सगळ्यांना डेटा सायन्स करायचं आहे, काही लोकांना मॅन्युफॅक्चरिंग करायचं आहे, काही लोकांना फार्मा करायचं आहे. पण सध्याच्या काळामध्ये जर आपण वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा फ्युचर ऑफ जॉब्स रिपोर्ट पाहिला 2025चा, तर त्याच्यामध्ये 2 नंबरला cyber security आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण cyber security जोपर्यंत मानवाला भीती आहे की आपल्याकडची माहिती किंवा आपल्याकडचा पैसा कोणतरी लुबाडून घेऊन जाईल, आणि जोपर्यंत लोभ आहे की दुसऱ्या कोणाचा तरी पैसा आपल्याला येणं घेणं प्रकारे इलिगल मार्गाने पण मिळवता येईल, म्हणजे हॅकिंग करून, तोपर्यंत cyber सिक्युरिटीचा cat and mouse जो गेम आहे तो चालू राहणार.
त्यामुळे cyber security अतिशय चांगलं फील्ड ठरू शकतं. त्याच्याबद्दल थोडी माहिती माहिती आपण घेणार आहोत. cyber सिक्युरिटीचा स्कोप काय आहे, त्यासाठी काय करावं लागेल किंवा cyber सिक्युरिटी आल्यानंतर आपल्या जॉबची ग्रोथ कशी असेल वगैरे या गोष्टी. ते सांगायच्या आधी मी एक क्वालिफिकेशन प्रोडक्शन इंजिनियर असलो तरी पण मी 2003मध्ये CCNP केलं होतं. म्हणजे प्रोडक्शन इंजिनियर 2003मध्ये मॅन्युफॅक्चरिंगला जास्त महत्त्व होतं, त्याबरोबर IT upcoming होती. पण त्याचवेळी मला नेटवर्किंग, राउटिंग, स्विचिंगची कन्सेप्ट खूप आवडली होती. पुण्याच्या ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये एक मेल्ट्रॉनने आणि राउटर स्कूल तुम्हाला माहिती असेल तर त्यांनी एक संयुक्त विद्यमाने त्यांनी एक वेबिनार सेमिनार अरेंज केला होता. त्याच्यामध्ये त्यांनी नेटवर्किंगच्या कन्सेप्ट सांगितल्या होत्या, त्या मला खूप आवडल्या होत्या. त्यानंतर मी CCNA केलं, CCNP केलं. हे माझं CCNP certificate आहे, 2006चं आहे आणि सध्या ते व्हॅलिड नाही आहे, पण सर्टिफिकेट आहे. तर या नेटवर्किंगमध्ये गेलो मी, त्यानंतर मग सेल्समध्ये आलो, त्यानंतर cyber सिक्युरिटीमध्ये आलो. आता ज्या क्षेत्राची आपण माहिती घेतोय त्या क्षेत्रामध्ये एक अतिशय नावाजलेलं असं आंतरराष्ट्रीय सर्टिफिकेशन आहे CISSP नावाचं. ते मी 2012मध्ये केलं होतं. हे जर तुम्हाला दिसत असेल, 2012मध्ये मी CISSP केला होता आणि cyber सिक्युरिटीमध्ये आत्ता पण मी काम करतोय. हा जो cyber आर्क कंपनी आहे, मी त्यांचा एजंट वगैरे नाही आहे, पण cyber आर्क कंपनी हे आयडेंटिटी मॅनेजमेंटमध्ये काम करतं, आयडेंटिटी थेफ्ट किंवा आयडेंटिटी ॲक्सेस मॅनेजमेंट याच्यामध्ये. सांगायचा मुद्दा असा आहे की तुम्हाला सांगायच्या आधी हे सगळे जे प्रयोग आहेत ते मी स्वतः केलेले आहेत, हा सांगण्याचा मुद्दा होता. तर हे फ्युचर ऑफ जॉब्स रिपोर्टचा 2025चा जो आहे त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचे त्यांनी 2025 ते 2030 या कालावधीमध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये रोजगाराची निर्मिती होईल हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपण जर तुम्ही हे अवश्य वाचा, खूप मोठा रिपोर्ट आहे 290 पानांचा. या पेजवर जर आपण आलो, स्किल्स ऑन the rise 2025-30, AI big data 87% increase, net increase आणि नेटवर्क्स अँड cyber security हे फील्ड आपण विचारात घेतोय. 70% नेट इन्क्रीज होणार आहे पुढच्या 5 वर्षामध्ये. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर याच्याशी संबंधितच जो पुढचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे, नेटवर्क आणि cyber security जे आहेत त्याच्यामध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये आपल्याला काम करता येईल. नेटवर्क अँड cyber सिक्युरिटीमध्ये फक्त cyber सॉफ्टवेअर कंपनीमध्ये जॉब असतात असं नाही. Financial services and capital markets म्हणजे BFSI, त्याच्यामध्ये पण 82% स्किल गॅप सध्या आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं असं, 82% आत्ता समजा जर भारताचं एक हायपोथेटिकल फिगर घेतली, BFSIमध्ये सध्या जर 1 लाख cyber security प्रोफेशनल असतील तर पुढच्या 35 वर्षामध्ये 82% जो स्किल गॅप आहे तो आपल्याला फील करायचा आहे. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर संधी आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे insurance and pension management, energy technology and utilities, medical and healthcare services, automotive and aerospace, government and public sector, supply chain and transportation, telecommunications, advance manufacturing, information technology services या सर्व ठिकाणी नेटवर्क अँड cyber सिक्युरिटीचं महत्त्व वाढणार आहे आणि तिकडे जॉबची निर्मिती होणार आहे. आता ही जॉबची निर्मिती किती होईल त्याचा जो क्वांटम आहे तो आपण पाहणार आहोत. त्याच्या आधी अजून एक पॉईंट आपल्याला बघायचा होता.
तो म्हणजे हे जे त्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या म्हणण्यानुसार कोर स्किल जे आहे 2030मधले, त्याच्यामध्ये तुम्ही बघा नेटवर्क अँड cyber security इकडे आहे आणि अतिशय महत्त्वाचा रोल ते प्ले करणार आहेत. आता आपण याचं जर क्वांटम पाहायला गेलं, आता ही CISSP exam जी आहे ती ISC square नावाची संस्था जगभरामध्ये कंडक्ट करते. त्यांचा जो रिपोर्ट आहे, स्किल गॅपचा रिपोर्ट, त्याच्या म्हणण्यानुसार बघा, त्या स्किल गॅपच्या रिपोर्टनुसार global cyber security workforce size slowed while gap continues to हा जो गॅप आहे 5.5 मिलियन म्हणजे 55 लाख करंट वर्कफोर्स होता एक 2024मध्ये cyber security प्रोफेशनलचा आणि गरज जी आहे ती 1 करोड 2 लाख मुलांची आहे. म्हणजे 48 लाखाचा गॅप हा 2024मध्ये होता. 2022मध्ये हा गॅप 34 लाखाचा होता. 2023मध्ये हा गॅप 40 लाखाचा होता. 2023मध्ये 40 लाखाचा होता. 2024मध्ये तो 48 लाखाचा झाला आहे आणि हा गॅप वाढत चालला आहे. त्यामुळे इथे अतिशय मोठी अशी संधी आपल्याला मिळते. आणि ही cyber security जी cyber सिक्युरिटीचा जो स्कोप आहे तो फक्त भारतापुरता मर्यादित न राहता आपण जर कोणत्याही क्षेत्रामध्ये व्यवस्थित काम केलं तर अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला स्कोप पुढे मिळू शकतो. त्याचबरोबर हे पहा, एज्युकेशन सेक्टरमध्ये 96% लोक असं म्हणतात की स्किल त्यांच्याकडे cyber security प्रोफेशनल नाही आहेत. सो कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये 94% लोक असं म्हणतात की त्यांच्याकडे cyber security प्रोफेशनल नाही आहेत. हेल्थकेअरवाले म्हणतात 94%, रिअल इस्टेटवाले म्हणतात 93%, नॉन प्रॉफिटवाले 92. म्हणजे हा बेसिकली हे जे आपण पाहिलं global skills gap by industry, हे जे इंडस्ट्री आहेत education, construction, healthcare, real estate, non profit, aerospace, telecom, non security software, hardware development, food, beverage, hospitality, travel, government, manufacturing, energy, power, utilities, insurance, military, contractor, IT services, transportation, financial services, hosted or cloud services, automotive, real wholesale, retail wholesale, entertainment, media, consulting, engineering, security software, hardware development आणि लीगल. हे आपल्या इंडस्ट्रीमध्ये जे काही अतिशय महत्त्वाचे पार्ट्स आहेत त्या सगळीकडे cyber security प्रोफेशनलचा स्किल्स गॅप सध्या आहे. याचा अर्थ खूप मोठी संधी आपल्यासमोर उपलब्ध आहे हे सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि हे करण्यासाठी मग आपल्याला काय करावं लागेल हा पुढचा महत्त्वाचा मुद्दा. हे करण्यासाठी आत्तापर्यंत हे जे TD Synnex नावाचे एक ऑर्गनायझेशन आहे त्यांनी एक रिपोर्ट असा पब्लिश केलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार हे जे जे वयानुसार आपण जे जेन झी, जेन एक्स वगैरे जे म्हणतो त्यानुसार ज्या लोकांनी IT through cyber सिक्युरिटीमध्ये एंट्री केली अशा लोकांचा त्यांनी एक रिपोर्ट दिलेला आहे. बेबी बुमर्स जे आहेत म्हणजे 55 वयापेक्षा जास्त त्यांनी ITमधून cyber सिक्युरिटीमध्ये एंट्री घेतली आहे. जेन एक्स जे आहेत म्हणजे 29 ते 54 वर्ष वयाचे, त्यांच्यापैकी 53% मंडळींनी ITमधून cyber सिक्युरिटीमध्ये टर्न लॅटरल मुवमेंट घेतलेली आहे. आणि जे सध्याची तुमची पिढी आहे विद्यार्थ्यांची, जेन झी आणि मिलेनियल्स, म्हणजे 39च्या आधी, त्यांनी मात्र फक्त 38% मुलं सॉफ्टवेअर किंवा IT इंडस्ट्रीमधून cyber सिक्युरिटीमध्ये चालले आहेत. याचा अर्थ या मुलांना cyber सिक्युरिटीमध्ये आता खूप मोठा चान्स आहे, पण ते घेत नाही आहेत असा होतो. आणि हे दाखवण्याचं कारण हेच आहे. आता हा एक दुसरा एक रिपोर्ट आहे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचाच. आपण बेसिकली वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमलाच रिफर करतोय, कारण जी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला मानस आहे. आता हे cyber security ज्या स्ट्रॅटेजी असतात त्याच्यामध्ये एक सगळ्यात भीती कोणती असते? भीती आणि लोभ हे दोन्ही पण. म्हणजे समजा मी जर हॅकर असेल तर मला पैसे कसे मिळतील cyber सिक्युरिटीचा वापर करून? तुमचे ऑपरेशन्स मला डिस्टर्ब करता येतील, तुमचं इन्फॉर्मेशन मला cyber एस्पियनेज किंवा लॉस ऑफ सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन करता येईल, तुमची सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन मी डार्क क्लाउड, डार्क वेबवर वगैरे विकेन. Financial losses due to cyber attacks, कारण मशीन डाऊन झाल्या, सिस्टम डाऊन झाली. समजा बँक जर 2 दिवस डाऊन झाले तर किती मोठा बिझनेस लॉस होऊ शकेल. त्यानंतर असे जे cyber हॅकिंगमुळे जे ब्रँड रिप्युटेशन होतं किंवा कस्टमरचा ट्रस्ट जो कमी होतो त्यामुळे लॉस होतो. त्यानंतर cyber security solutions देण्यासाठी पण खर्च करावा लागतो. त्यानंतर एखाद्या कंपनीबद्दलची चुकीची माहिती आपण मोठ्या प्रमाणावर फ्लड करू शकतो मार्केटमध्ये. अशा प्रकारचे जे हे जे हे जे बेसिकली या दोन्ही गोष्टी ज्या आहेत, हॅकर लोक ह्या गोष्टींचा वापर करण्याचा प्रयत्न करतात आणि आपण ऑन the positive side या गोष्टींपासून स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करतोय. तर cyber security फील्डमधले जे अपॉर्च्युनिटी आहेत त्या सगळ्या कंपन्यांना स्वतःचा बचाव करण्यासाठी आहेत. आणि याच्यामध्ये बघा, एशियामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध आहेत. तर या सगळ्या रिपोर्टचा अर्थ थोडक्यात असा होतो बेसिकली की खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि त्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला जर फायदा करून घ्यायचा असेल तर आपल्याला cyber security करताना cyber सिक्युरिटीसाठी काय करता येईल, याच्यामध्ये तुमचं क्वालिफिकेशन महत्त्वाचं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी अशी आहे, BE BTech किंवा MSc वगैरे अशा गोष्टींची गरज नाही आहे. मी स्वतः अगदी 12वी pass, BCom, BA, BSc BSc केलेल्या मंडळींना सुद्धा cyber security फील्डमध्ये अतिशय चांगलं काम करताना पाहिलं आहे. त्यामुळे तुमचं नॉलेज, तुमचे स्किल सेट्स याच्यावरच तुमच्या सगळी पुढची ग्रोथ, इंटरनॅशनल लेवलची ग्रोथ तुम्हाला साधता येईल याच्याबद्दल गॅरंटी आहे. आणि तुम्ही एकदा एंट्री लेवलला बेसिकली तुम्ही डायरेक्ट CISSP वगैरे करू शकत नाही, पण तुम्ही एंट्री लेवलला कॉम्प्टियाचे सिक्युरिटी प्लसचे कोर्स वगैरे आहेत, सिस्कोचे पण Cisco certified cloud ops security असं काहीतरी कोर्स आहे, CCNA security course आहे. अशा प्रकारचे जे एंट्री लेवल कोर्स आहेत ते तुम्ही कोर्स करून जर तुम्ही सिक्युरिटी, cyber security किंवा application security, IT security, endpoint security, cloud security, network security याच्यापैकी कोणत्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला काम करण्याचा चान्स मिळाला तर तुम्ही लगेच सुरुवात करा. आणि जसं तुम्हाला अनुभव येईल ऑब्व्हियसली त्यानंतर तुम्ही त्या स्पेसिफिक क्षेत्रामध्ये कोणत्या तरी एका, cyber security खूप मोठं फील्ड आहे, त्या फील्डमधल्या कोणत्या तरी एका क्षेत्रामध्ये तुम्ही तुम्ही तुमचं प्रावीण्य मिळवाल आणि त्या क्षेत्रामध्ये तुम्ही पुढची वाटचाल अतिशय जोमानं आणि आत्मविश्वासपूर्ण रीतीने करू शकाल. तर अशा प्रकारे cyber सिक्युरिटीचं फील्ड तुमच्यासमोर आहे. याच्याबद्दलचे जॉब ऑपॉर्च्युनिटीज आपल्या आपल्या आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणात सध्या उपलब्ध आहेत. गरज आहे ती स्किल्ड रिसोर्सेसची.
स्किल रिसोर्स म्हणजे फक्त टेक्निकल नॉलेज फक्त कामाचं नाही. टेक्निकल नॉलेजला कुठेतरी आपल्याला प्रत्यक्षात उतरवता आलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला इंटर्नशिप करावं लागेल. तुम्हाला सुरुवातीला फ्रेशर म्हणून जॉब करावं लागेल. पहिले 6 महिने, 1 वर्ष तुम्हाला समजून घ्यावं लागेल काय काय होतंय. आणि जसं तुम्ही त्या क्षेत्रामध्ये पुढे जाल, तसे तुम्हाला या मोठमोठ्या संधी तुम्हाला आपोआप उपलब्ध होत जातील. कारण इकडे स्पर्धा कमी आहे, स्किल गॅप खूप मोठा आहे, खूप मोठ्या प्रमाणावर लोकांची गरज आहे आणि आपल्याकडे तेवढी लोकं नाही आहेत. म्हणून हा cyber सिक्युरिटीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा माझा हा विचार होता आज. तर cyber security फील्डमध्ये अवश्य या, खूप मोठा स्कोप आहे. आणि जोपर्यंत मानवी मन हे लोभ आणि भीती याच्यामध्ये आहे, जोपर्यंत हे चोर आणि शिपायांची मारामारी चालू आहे, तोपर्यंत या क्षेत्राला मरण नाही. आणि जोपर्यंत information, digital transformation, IT, internet, cloud, जोपर्यंत आपण मॉडर्न डिव्हायसेस, टेक्नॉलॉजीज, गॅजेट्स वापरतोय, तोपर्यंत तर या क्षेत्राला अजिबात मरण नाही. आता OT, operational security जे म्हणतो आपण, त्याच्यामध्ये जे डम डिव्हायसेस आहेत, म्हणजे ज्यांना IP address देता येत नाही, ते डिव्हायसेस पण आता आपल्याला कनेक्ट करायचेच खूप मोठ्या प्रमाणावर. त्यामुळे सिक्युरिटीचा जो वास्ट अटॅक सरफेस जो आहे, म्हणजे कोणकोणत्या ठिकाणी अटॅक करता येऊ शकतो, हे आपण लिमिट करण्याचा प्रयत्न करतो. पण जेव्हा OT किंवा मशीन टू मशीन कम्युनिकेशन सुरू होईल व खूप मोठ्या प्रमाणावर, तेव्हा मात्र हे अटॅक सरफेस खूप मोठा झाल्यामुळे शत्रू cyber अटॅकर्सना किंवा हॅकर्सना खूप मोठा वाव हे सगळं या सगळ्या गोंधळाने हॅकिंग करण्यामध्ये मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपली जबाबदारी पण वाढणार आहे, कारण आपल्याला पण तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर संधी मिळणार आहेत. आपले जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मग ते सप्लाय चेन असेल, ई कॉमर्स असेल, रिटेल असेल, बँकिंग असेल, हॉस्पिटॅलिटी असेल, फार्मा असेल, मॅन्युफॅक्चरिंग असेल, कोणत्याही प्रकारचा डेटा, कोणत्याही प्रकारचं नॉलेज, कोणत्याही प्रकारची इन्फॉर्मेशन, कोणत्याही प्रकारचा क्लायंट डेटा, कोणत्याही प्रकारचं ट्रान्झॅक्शन्स यांना प्रोटेक्ट करण्यासाठी आपली आपली गरज लागणार आहे. त्यामुळे cyber सिक्युरिटीमध्ये अवश्य या. आणि बाकीची माहिती तुम्हाला गुगलवरून किंवा यूट्यूबवरून नक्की मिळेल. तुमच्या कॉमेंट तुम्ही जर मेन्शन केलं तरी त्याबद्दलची जी काही माहिती माझ्याकडे आहे ती मी तुम्हाला शेअर करू शकेन. पण cyber security येत्या माझ्या वैयक्तिक मतानुसार मी नेटवर्किंग केलं होतं 2003मध्ये, त्याच्या जीवावर मी आत्तापर्यंत म्हणजे cyber CISSP त्याच्या जीवावर मी 10 वर्ष काढली आणि 2012मध्ये CISSP केलं. सिक्युरिटीवर मी अजून माझं पोट भरतंय. हा जो प्रकार आहे थोडक्यात cyber सिक्युरिटीला मरण नाही जोपर्यंत, अगेन मी बऱ्याच वेळा रिपीट केलं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की अशा क्षेत्र निवडायचं ज्याच्यामध्ये मानवी स्वभाव, लोभ असेल किंवा भय असेल याच्यावर आधारित आहे. त्यामुळे जोपर्यंत आपण आपले स्वभाव बदलत नाही किंवा खूप मोठ्या प्रमाणावर चेंज करत नाही तोपर्यंत या फील्डला मरण नाही. त्यामुळे cyber सिक्युरिटीमध्ये अवश्य या. आणि ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण अशा प्रकारची भन्नाट माहिती आपण ऑथेंटिक सोर्सेसचा वापर करूनच देतो. काही मुलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही प्रस्तावना खूप मोठे देता वगैरे वगैरे, पण ही प्रस्तावना देताना आपलं जे वाईड ऑडियन्स आहे, ग्रामीण भागातला लोकांना कळलं पाहिजे की कोणत्या विषयाबद्दल बोलतोय आपण. डायरेक्ट जर विषयाला हात घातला तर त्यांना कळत नाही बॅकग्राऊंड काय आहे किंवा त्याचं कॉन्टेक्स्ट काय आहे. त्यामुळे थोडंसं सांभाळून घ्या. धन्यवाद.